हाय हॅलो नमस्कार, मी मीनाक्षी. आज आपण गावरान चमचमीत अंडा फोडून कालवण म्हणजेच खळबुट आमच्या घरी असं साध्या पद्धतीनं बनवलं जातं. इथं मी 4 अंडे फोडून घेतलेले आहेत. जसं आपण भुर्जी करतो ना तसेच अंडे चांगले तेलामध्ये भाजून घ्यायचे ते आणि बारीक असे चटणीसारखं बनवायचं. आमच्या घरी असंच बनवलं जातं मस्तपैकी आणि बिना मसाल्याचंच आहे. आपण ह्याच्यात मसाला वगैरे काहीच वापरणार नाही, वाटण वगैरे, खाली आपलं तिखट आणि मीठ, तरी पण एकदम असं झणझणीत होणार आहे. आणि मसाला इकडे तिकडे होऊ नये म्हणून थोडंसं त्याच्यामध्ये मी बेसन पीठ टाकून घेणार आहे, तर म्हणजे कालवण थोडंसं आपलं घट्ट होईल. जास्त पण नाही टाकणार, थोडंसं टाकणार आहे. पण तुम्ही असं अंड्याचं खळबूट आहे ना बनवून खा, म्हणजे बघा किती भारी लागेल. प्रत्येकाच्या भागची वेगळी वेगळी भाषा असते की आमच्या इकडे काय ह्याला बोलतात, अंड्याचं खळबूट बोलतात, मटणाचं कडाण बोलतात, कोणी मटणाचं कालवण बोलतं, पण आमच्याकडे मटणाचं कडाणच बोलतात. आणि मस्त ह्याच्यामध्ये आता मी थोडंसं बेसन पीठ टाकून घेणार आहे आणि बेसन पीठ चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे आपल्या कालवणाला पण चांगली चव येते आणि खूप छान लागतं असं कालवण. तुम्ही बिना मसाल्याचं हे असं अंड्याचं खळबूट बनवून एकदा खा मस्त. इथं कसं आता आलंय मुलांना डिशमध्ये कालवण द्या, परत न अशी प्लेट बनवून द्या. गावाला कसं घ्यायची आपली ठोक्याची ताटली पितळी, मस्त वटकान लावायचं सोबणी, द्यायची भाकरी कालवण, मस्त चुरून खायचं. हे आमच्याकडे असं खूप बनवलं जातं आणि हेच आवडतं गावाला आमच्या. आम्हीही गावाला गेल्यावर खातो. मुलाला तर माहीत नव्हतं, पण आता की गावी पण असं बनतं, मग इथे पण बनतं, मग ह्याला असं वेगळं कसं बनवतात बोलतो, तर खूप छान लागतं हे खायला, त्याला पण आवडतं. चटणी पण बनवू शकतो ना मम्मी, म्हणलं हां अरे बाळा चटणी पण आपण बनवू शकतो ह्याची, फक्त ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि वेगळी भन्नाट मस्त चव लागते ह्याची. खाऊन बघा तुम्ही एकदा बनवून, असं खूप छान लागतं. रोज रोज मसाल्याचं अंडा मसाला आहे ते बनवण्यापेक्षा हे असं झटकीपट आहे ना, फटाफट होतं हे कालवण खायला. गावाला तर आम्ही असं भरपूर बनवायचं, घरात आजी चुलीवर बनवून देत नव्हते घरातल्या स्वयंपाकखोलीच्या, मग बाहेर जा तिकडे पाणी तापवायची चूल असायची, मग तिथे आपलं तवा ते घेऊन जायचं, मग तिथेच ते चिपाडं वगैरे लावायचे चुलीला, मग तिथंच करून खायचं. आपले 2 अंडी फोडायची, कोंबड्यांनी कुठं अंडी घातलेली असेल तर. हे लहानपणीची जुनी आठवण आहे ना, खूप आठवते असं. आताच्या पिढीला हे नाही सगळं बघायला भेटत ना. आणि कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. प्रत्येकाची भाषा वेगवेगळी असते. माझी भाषा तुम्हाला कशी वाटते? आमची घाटावरची भाषा ही आहे. हे बघा आपल्या कालवणाला अशी तरी आलेले आहे, काही न वापरता पण. इथे आपली मस्त भाकरी भाजून घेतली तांदळाची, गरमागरम मस्त भाकरी चुरून खायची, वेगळीच मजा येते ह्याच्यामध्ये. रोज रोज मसाल्याच्या भाज्या खातो आपण, अशी पण भाजी गावच्या पद्धतीने अंड्याचं खळबूट तुम्ही बनवून खा एकदा. ते ह्याच्यामध्ये लोखंडी कढईत बनवले ना, मग त्याच्यामध्ये थोडं काळं पडतं, तर म्हणून मी हे काढून घेतलं. प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा आपलं प्लेट तयार झाले मस्त, या खायला.